काय सांगाल मागच्या आघाडीबद्दल काय सांगाल?
अ, मागच्या वेळेस अ, थोडंसं आमच्यासोबत गफलत झाली होती काँग्रेसकडून, पण अ, यावेळेस आम्ही ती जागा, आमच्या वीस जागा आम्ही सोडून घेतलेल्या आहेत आणि अ, पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून मी आजच्या या प्रेसला आलेलो आहे आणि मला पूर्ण अपेक्षा आहे की यावेळेस काँग्रेस आमच्यासोबत अ, व्यवस्थितपणे ती भूमिका निभवेल आणि आमचं जे मुख्य टार्गेट आहे भाजपला हरवणे आणि इथलं अशोक चव्हाणांचं जे काही वर्चस्व गेल्या अनेक वर्षापासून या नांदेड जिल्ह्याला बर्बाद करण्याचं काम अशोक चव्हाणांच्या माध्यमातून झालेलं आहे, मग ते त्या कोण्याही पक्षात असो त्यांची त्या वृत्तीनं झालेलं आहे आणि म्हणून ती वृत्ती संपूर्ण या विकासाचं राजकारण इथं व्हावं आणि त्या विकासाच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडी अ, भाजपला हरवण्यासाठी काँग्रेससोबत आम्ही युती केलेली आहे.
वीस जागेवर समाधानकारक आहे का?
अ, समाधानकारक जरी आकडा नसला तरी कुठंतरी शत्रूला हरवण्यासाठी दोन पावलं मागे यावं लागतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही ती वीस जागेवर आमची तडजोड केली.
वंचितच्या नऊ जागा डिक्लेअर केल्या, त्या नऊ जागेचं काय?
नाही, ज्या काही आता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार ज्या वीस जागा अ, आमची युती झाली आहे तेवढ्याच जागेचे आम्ही बी फॉर्म भरू आणि मला अपेक्षा आहे की काँग्रेससुद्धा आमच्या कुठेही स- समोर ए बी फॉर्म भरणार नाही.
नाही नाही नऊ जागेचं काय सांगा?
नऊ जागेचं मी सांगितलं ना, जे आता वीस जागा आहेत त्या वीस जागेचेच ए बी फॉर्म भरले जाणार. ज्या काही डिक्लेअर झाल्यात त्यातले जे काही एक्स्ट्रा झाले असतील ते तिथं ए बी फॉर्म भरला जाणार नाही.